आणि आता बातमी जळगावातून. जळगाव Ramdevwadi अपघात प्रकरणी न्यायालयाने आरोपींना Police कोठडी सुनावलेली आहे. आरोपी अर्णव कौल, अखिलेश पवारला 27 मे पर्यंत Police कोठडी सुनावण्यात आलेली आहे. जळगाव जिल्ह्यातील Ramdevwadi येथील अपघात प्रकरणी संशयित आरोपींना पोलिसांनी न्यायालयात हजर केलेलं आहे. त्यानंतर त्यांना Police कोठडी सुनावण्यात आलेली आहे. तर जळगाव Ramdevwadi अपघात प्रकरणी महत्त्वाची बातमी ती म्हणजे न्यायालयाने आरोपींना Police कोठडी सुनावलेली आहे. आरोपी अर्णव कौल त्याचबरोबर अखिलेश पवारला 27 मे पर्यंत Police कोठडीतच राहावं लागणार आहे.
आरोपी अर्णवच्या बाजूने आहे. माझे कलीग माझ्यासोबत होते अखिल इस्माईल आणि आरोपी नंबर 2 तर्फे अखिलेश पवारतर्फे सागर चित्रे. आमचं याच्यामध्ये बेसिकली हे म्हणणं आहे किंवा जी फिर्याद दिलेली होती मूलतः त्या फिर्यादीमध्ये ज्या माणसाने फिर्याद दिली आहे त्याला स्वतःची काही माहिती नव्हती. त्याला जी माहिती दिली ती एका अनोळखी इसमाने दिली. तो कोण अनोळखी इसम आहे हे माहिती नाही. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे याच्यात 4 लोक होते गाडीमध्ये. आता 4 लोकांपैकी कोर्टापुढे हे 2 लोक आणलेले आहे. त्याच्यामध्ये ड्रायव्हिंग करणारा कोण होता हा एक Issue आहे.
अखिलेश पवार जे आरोपी नंबर 2 त्याच्यातर्फे आज कोर्टासमोर युक्तिवाद केलेला आहे. आणि मुळात माझं असं म्हणणं आहे की ही जी काही Arrest अखिलेश पवार आणि इतर याला जी काही केलेली आहे ही अरेस्टच इलिगल आहे. बेसिकली पूर्ण फिर्याद वाचल्यानंतर हे आपल्याला लक्षात येईल की 304 ज्याला आम्ही कल्पेबल होमिसाइड सदोष मनुष्यबळ हा गुन्हा याच्यात लागूच होत नाही. 101% जी घटना घडलेली आहे ती दुर्दैवी घटना घडलेली आहे, त्याबद्दल मी कोर्टासमोरही संवेदना आपली दाखवली.